नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
राजाभाऊ वाजे यांची विजयाकडे वाटचाल सुरू असतानाच नाशिक रोड शिवसेना विभागातर्फे चौका चौकात ढोल व गुलालांची उधळण करण्यात आली. नाशिक रोड शिवसेना शाखेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन महाराजांना हार घालून अभिवादन करून विजयोत्सव साजरा करण्यात आला. तसेच ढोल ताशांच्या गजरात सर्व पदाधिकारी आनंद साजरा करीत होते. या ठिकाणी सर्वांनी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब घोषणा देण्यात आल्या. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार घालून त्या ठिकाणी विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. देवळाली गाव महात्मा गांधी समोर ढोल ताशांच्या सर्व पदाधिकारी नाचत आनंद साजरा करीत होते. आतिषबाजी करून घोषणा देण्यात आल्या. संपूर्ण नाशिक रोड शहरामध्ये उत्साह दिसून आला. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आम्ही जिंकलो असा हा जनशक्तीचा विजय झाला. सर्व पदाधिकारी घराघरापर्यंत आपापल्या परीने पोहोचण्यात यशस्वी झाल्याबद्दल त्यांच्या चेहऱ्यावर हा आनंद दिसून येत होता. एक सर्वसामान्य कार्यकर्ता अशी वाझेंविषयीची आदर लोकांच्या मनामध्ये आहे, प्रेम लोकांमध्ये दिसून येत होते. पदाधिकाऱ्यांनी, बूथ प्रमुखांनी शिस्तबद्ध पद्धतीने आणि प्रामाणिकपणे काम केल्याचा हा विजय मानत होते. लोक आनंदाने एकमेकांना भेटत होते. नाशिक रोडमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेल्या कामाची पावती लोक त्यांना देत होते.
अरे बुलंद आवाज कुणाचा? अरे ताकद कोणाची? अरे नाशिक का खासदार कैसा है?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदुस्थानच्या शिल्पकार मराठी माणसाचा मान सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. आणि कोटक्याचा कावा रसा आणि पाच वर्ष बोंबलत बसा.
दाखवून दिलं ते खरंच दाखवून दिलंय की आज खोट्याचा सत्याचा विजय उशिरा का होईना पण तो झालेला आहे आणि राजाभाऊ विजय झाले याच्याबद्दल नाशिककर पूर्णपणे खुश आहेत आणि नाशिककर राजाभाऊ विजय होणार होते हे सर्वांना माहीत होतं आणि जे काही लोक खोटे होते त्यांचा हे पन्नास खोके झोपले बोके, पन्नास खोके पळाले बोके, पळाले बोके. तसंच त्यांनी अ, हे मतदानामधून सुद्धा राजा नाव हे सिद्ध झालेलं आहे आणि राश- नाशिकचे राजे हे राजाभाऊ वाजे ठरलेले आहेत आणि एकच वाजे राजाभाऊ वाजे.
वा वा वा,
नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये गद्दारांना आपली जागा दाखवून दिलेली आहे आणि मला एकच सांगणं आहे की गद्दारों को नाज होगा अपनी गद्दारी पर, लेकिन हमें भरोसा था अपने खुदा की खुददारी पर.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे विचार हे शिवसैनिकांनी अंगीकारले होते. ज्यांनी ज्यांनी या नाशिकमध्ये गद्दारी केली, गद्दारी करणाऱ्यांना खुर्चीहून खाली खेचणाऱ्या या शिवसैनिकांनी काम केलेलं आहे. आणि जे खुद्दार होते हे एकनिष्ठ वागले आणि त्यांनी एकनिष्ठेचं फळ म्हणून एकनिष्ठ असा राजाभाऊ वाजे यांनी शिवसेनेचे एकनिष्ठ राहून शिवसेनेची खासदार म्हणून या ठिकाणी शिवसेने शिवसैनिकांनी त्यांना या ठिकाणी दिल्लीला पाठवलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी एकच सांगेन का खरा निष्ठावंत शिवसैनिक जो असतो त्याला शंभर टक्के न्याय मिळतो आणि तो न्याय ही राजाभाऊ वाजेंना मिळालेली पावती आहे. जो गद्दारी करेल त्याचे हे झाल झाल्याशिवाय राहणार नाही. ही नाशिकची जनता त्यांना खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. या निमित्ताने मी एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार कैसा हो? राजा भाऊ जैसा हो. अरे नाशिक का खासदार कैसा हो?
आज या नाशिकने पुन्हा एकदा इतिहास घडवलेला आहे. सामान्य कार्यकर्त्या विरुद्ध मोठमोठाले नेते असे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, आज जनशक्तीचा व सामान्य कार्यकर्त्यांचा व सामान्य शिवसैनिकांची ताकद काय असते, आज या नाशिकच्या शिवसेनेने पुन्हा एकदा राजाभाऊंच्या वतीने रूपाने या नाशिकला एक सर्वसामान्य असा देव माणूस खासदार म्हणून आज निवडलेला आहे. आणि माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून जे गद्दार हे सगळे शिवसेनेला सोड चिठ्ठी देऊन आणि आमचं पक्ष चिन्ह चोरलं होतं, आज त्या सर्वांना नाशिकच्या जनतेने त्यांच्या त्यांच्या पायरीवर त्यांना आणून परत ठेवलेलं आहे. मी सर्वसामान्य नागरिकांचे व जे मतदार होते त्यांचे मनपूर्वक असे आभार मानतो की त्यांनी राजाभाऊ वाजेंवर व शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे आमच्या मशालीवर विश्वास ठेवला. मनपूर्वक असे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हा जल्लोष जो चालू आहे, आमचे लाडके काका माजी आमदार श्री राजाभाऊ वाजे यांचा लोकसभेत विजय झाला आहे. खरं तर म्हटलं तर आमचे जे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा राजाभाऊ वाजेंची उमेदवारी निश्चित केली तेव्हाच हे निश्चित झालं होतं की राजाभाऊ वाजे यांचा विजयच येणार विजयच होणार आहे. हा नक्कीच होता आणि आज खरंच हे जे जल्लोषाचं वातावरण आहे, जसं जसं मतमोजणी होत आहे तसं तसं हा जल्लोष वाढत आहे खरं तर, आणि राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित आहे. धन्यवाद.
संपूर्ण देशामध्ये आज अतिशय जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. खऱ्या अर्थाने आपण म्हणतो लोकशाही जिवंत आहे, त्या पद्धतीने परिवर्तन हा लोकशाहीचा नियम आहे. आणि आज देशात पाहिलं तर सगळे निकाल जर बघता आज आपण बघतो की खऱ्या अर्थाने लोकशाही या ठिकाणी लागू झालेली आहे. आणि प्रत्येक आज ही निवडणूक ही कोण्या एका व्यक्तीची स्वतःची नसून ही जनतेची निवडणूक होती आणि जनतेने आज दाखवून दिलं त्यांच्या पद्धतीने हा देशातला निकाल आहे. त्यानंतर मी महाराष्ट्रातली स्थिती सांगताना मी असं सांगतो की आमच्या महाराष्ट्राला हा दैदिप्यमान इतिहास आहे. बाबासाहेब आंबेडकर त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. इथं अनेक थोर संत महात्मा होऊन गेले आणि कायम ही पुरोगामी विचारसरणीची सरणीची भूमी असल्यामुळे महाराष्ट्रातला निकाल हा शंभर टक्के सत्ताधाऱ्यांच्या विरोधात गेला आहे. त्याला कारण पण तसेच आहे की दडपशाहीचं राजकारण हे कायम चालत नसतं. आज या ठिकाणी तुम्ही बघताय तरुणाईचा स्वयंपूर्ण हा उत्साह आहे. त्यानंतर आमचा नाशिक लोकसभा मतदारसंघ जर म्हटला तर गद्दारांना गाडणाऱ्यांची ही लोकसभेची भूमी आहे. ही नाशिक जिल्हा
अरे गद्दारांच्या बैलाला
नाशिक जिल्ह्याचं म्हटलं तर आज या ठिकाणी आपण बघत आहात की राजाभाऊ वाजे एक सर्वसामान्य सर्वसामान्य उमेदवार असून प्रत्येक जण इथं राजाभाऊ वाजे आहे. प्रत्येक जण स्वतःला राजाभाऊ वाजे म्हणून उमेदवार म्हणून नव्हे तर स्वतःची निवडणूक आणि स्वतःच्या घरातली निवडणूक म्हणून या सर्व आज शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी आणि सर्व पक्षीय लोकांनी आज या ठिकाणी राजाभाऊंना प्रचंड मतांनी विजय केलं. मी सर्व नाशिक जिल्हा मतदारांचे, सुज्ञ मतदारांचे म्हणतो, सुज्ञ यासाठी की सुज्ञ मतदारांनी खरोखर सुज्ञ असं उमेदवार आणि सुज्ञ उमेदवाराला खासदार केला आहे. या ठिकाणी मी सर्व उमेदवार सर्व मतदारांचे जाहीर आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी नलिन ठाकूर, KVR NEWS चोवीस तास. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.